आर्य चाणक्य मध्ये जनजाती गौरव पंधरवडा,शाळाप्रवेश दिन व वंदेमातरम शतकोत्तर सुवर्णमहोत्सव संपन्न. आर्य चाणक्य मध्ये विद्यार्थ्यांना प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न. आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर पैठण येथे बालदिन अभिव्यक्ती सप्ताह जननायक बिरसा मुंडा जनशताब्दी वर्षानिमित्ताने जनजाती गौरव पंधरवडा या दोन्ही कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सोबतच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण, त्या अनुषंगाने वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचे शिवराज धनसुरे यांच्या समवेत सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी गायन केले. या शुभप्रसंगी जननायक बिरसा मुंडा व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष व मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, प्रमुख मार्गदर्शन विलास खर्डेकर व मनोज शिंगारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानिमित्ताने डॉक्टर आंबेडकर यांचे जीवन, शिक्षण व कार्य तसेच जननायक बिरसा मुंडा यांचे जीवनचरित्र यावर आधारित भाषण स्पर्धा घेण्यात आली. भाषण स्पर्धेत आजच्या सत्रात कुमारी श्रावणी पठाडे, तेजश्री माचेवाल, आदिती येळे, धनश्री भुसारी, भक्ती जाधव, वैष्णवी दिलवाले, रोशनी खापरे, संस्कृती नाटकर, चिरंजीव सर्वज्ञ दहिफळे यांनी सहभागी होऊन अतिशय उत्कृष्ट अशी भाषणे सादर करत विद्यार्थ्यांचे अवधान राखले. सोबतच या भाषणानंतर प्रश्नमंजुषा देखील घेण्यात आली. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याने त्याविषयी अनभिज्ञ असलेली माहिती विलास खर्डेकर यांनी सांगितली, तर मनोज शिंगारे यांनी बिरसा मुंडा यांचे स्वातंत्र्य चळवळीतील योगदान विशद केले. अध्यक्षीय समारोप मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांनी यातून बोध घेऊन थोरांची चरित्रे आपल्या जीवनात अंगीकारावी असे आवाहन करून पुढील सप्ताहात शुभेच्छा दिल्या. सुदाम पोल पोल्हारे यांनी लक्षवेधी व सुंदर असे फलक रेखाटन केले होते. कार्यक्रमाचे अतिशय अभ्यासपूर्ण असे सूत्रसंचालन श्री प्रमोद काकडे सर यांनी केले, तर आभार श्रीमती प्रियांका निकाळजे मॅम यांनी मानले. सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.